प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र शासनाचे अधिकृत शाहीर म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. अनेक पुरस्काराने ते सन्मानित आहेत. मी कार्तिक मेश्राम लहान असताना, लहान होता तेव्हापासून त्यांना ओळखतो. लहानपणापासून त्यांनी ढिवर समाजाचे काम केलेलं आहे. एवढंच नव्हे, स्वतः तर काम केलंच, आपल्या सर्व मुलींना त्यांनी समाज कार्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हे जमेची बाजू आहे. त्यांना मी विनंती केलं, तुम्ही आले आहात, एक विरंगुळा म्हणून, आनंद म्हणून एक वेगळा कार्यक्रम आपण समाजावर सादर करावं असं मी त्यांना सांगितलं. त्यांनी अगदी वेळेवरच एक पोवाडा तयार केला आणि ते आपल्यापुढे इथे सादर करत आहेत. कार्तिक मेश्राम.
धन्यवाद. व्यासपीठावरील सर्व माझे माय बाप हो, तुमच्या अंगा खांद्यावर खेळलेला मी लहानसा मुलगा आहे. तुम्ही मला घडवलं, त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचे चार पुरस्कार प्राप्त झाले मला. छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार, कृषी विभागाचा राज्यस्तरीय द्वितीय, महिला व बाल विकास विभागाचा द्वितीय आणि मागच्याच वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त आणि महाराष्ट्र शासनाचा शासकीय अधिकृत प्रसारक म्हणून मी काम करतो. आता सध्या जनजागृती सप्ताह आहे माझ्याकडे, पुन्हा परत मृदू आणि जलसंधारण विभागाचं संचालन पूर्ण काम जिल्हा लेवलवर मी काम करतो आहे मी. आणि सरांनी सांगितलं तुमच्या इथं होता केना म्हणून माझा झाला येना भाऊ या ठिकाणी. आणि म्हणून मी आताच पोवाडा तयार केलं. मी चालता बोलता मी काही चुका होतील तर माफ करा, कारण तुमचा एक लेकरू आहे. म्हणून मी काय म्हणतो, धन्य धन्य समाज तोरा, धन्य धन्य समाज तोरो भारतीय वीर, ज्यांनी केले समाजाचे उद्धार, असे समाज सुधार या झिर झिर होजी समाज सुधार या झिर झिर होजी. पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास, आज पंच्याहत्तर वर्ष झाले बंधूंनो, हा इतिहास आपण पहा. पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास आहे होगा खास, माहित नाही या चिर झिर होजी, माहित नाही या चिर झिर आज पंच्याहत्तर वर्ष झाले त्याच्यावर, पण इतिहास अजूनही माहित नाही. आमचे युवाई पण बसले आहेत, म्हणावं त्यांना तरी माहित आहे का म्हणून आहे तिथं तिरोड्यावरून आलेत. आणि म्हणून तो कसा जागा झाला माहिती झाला तो ऐका. समाज होत ग मागास, आपला समाज समाज होत मागास, आजही अंधारात, नाही हो जागृत, नाही जागृत, पाही इतिहास या झीर झीर होजी, पाही इतिहास या झीर झीर होजी. आणि म्हणून आज आपल्याला इतिहास पाहण्याची वेळ आली आहे बंधूंनो, त्यासाठी जागृत झालं पाहिजे. आणि आता इतिहास पाहण्याला सुरुवात झाली आहे. दोन हजार एकवीस ला आणि तो सूर्याचा किरण आपल्या भंडारा जिल्ह्यात निघाला बंधूंनो. भंडारा गोंदियामधून पूर्वेला महाराष्ट्राच्या पूर्व क्षितिजी दोन हजार एकवीस ला आपला किरण निघाला. दोन हजार एकवीस ला संकल्पना आली, समिती झाली, विकास करण्या या झीर झीर होजी, विकास करण्या या झीर झीर होजी. आणि दोन हजार एकवीस ला अखिल ढिवर समाज विकास समितीची स्थापना झाली बंधूंनो. आणि तो सूर्याचा किरण आपल्या समाजाला लाभला हो, समाजाला लाभलं. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात. आणि सुरुवातीला एकच जिल्हा होता भंडारा, परंतु त्याचा मावस भाऊ चुलत भाऊ आहेत ना, दोन्ही एकच आहेत. आणि म्हणून या जिल्ह्याने आपला पोटाचा विचार केला नाही, तर आमच्या जवळचा असणारा गोंदिया जिल्हा हा पण आमचाच भाऊ आहे, म्हणून याही जिल्ह्याचा विचार केला. मावस भाऊ आणि चुलत भाऊ नाही तर आपण पोटे आहेत आजच्या जमान्यात. तुम्ही पाहिलं समाजाचे काही घटक आपण पोटे, पण इथं बसणारी मंडळी आपण पोटे नाही. आपणासारखे करीती तत्काळ नाही वेळ तया लागी. याप्रमाणे भंडारा गोंदिया जिल्ह्यात ढीवर समाजात आणि आपल्या या समाजात इतिहास वाट चाला या झीर झीर होजी, इतिहास वाट झालं जी रे जी रे हो जी. आणि म्हणून या लोकांना झोपेचं जे सोंग करतात माहित आहे तुम्हाला, सांगितलं शेंडे दादांनी. आणि म्हणून नाही, मी ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं दुखणं माझ्यावर आहे. ते वचनबद्ध झाले. मूर्ती छोटी आहे बंधूंनो, कोणालाही विश्वास वाटत नाही. लालबहादूर शास्त्री होते, मूर्ती छोटी पण कीर्ती महान. तसंच इथं झालं, लहानसे आहे व सुटूक पोट्यासारखे आहेत हो, कोणालाच यकीन वाटणार नाही, पण झोप नाही. आधी लगीन माझ्या समाजाचं, नंतर माझं. त्यावेळेस मी विचारलो, भाऊ सगळ्याचं लगीन होतात, पंचवीस वर्ष झालं का शुभमंगल सावधान, मिया बीबी राजी तर कोण करेगा काजी. आणि म्हणून ते म्हणाले नाही, आधी लगीन माझ्या समाजाचा विकास, तो स्वप्न. आणि डॉक्टर योगेश दूध पचारे आणि तज्ञ मार्गदर्शक आमचे नागपुरे सर, आयुष्य गेले त्यांच्या समाजाला जागृत करण्याकरिता आम्हाला सुद्धा घडवलं. मला बोलता येत नव्हतं, माती होतो. तुम्हाला वाटतंय का मी बोलका हो? नाही, अजिबात नाही. अति खेड्यातील ज्या किशोर शेंडे सांगितलं त्याच गावचा मी जन्माला आलेला. हे कुमार आहेत तुमच्या समोर बसलेले, कोण? जनार्दनजी नागपुरे सर हे कुमार आहेत. ही माती तुमच्या समोर आहे, या मातीला त्यांनी आकार दिला, इकडून ठोकलं तिकडून ठोकलं, कसा आकार येईल नाही, आज येईल नाही तर उद्या तर येईल. शिकवलं आणि म्हणून समाजाचं शिक्षण दिलं त्यांनी. बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं तीन मंत्र, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाचा मंत्र हे देणारे हे आमचे माय बापो. फक्त माझ्या आई वडिलांनी मला जन्म दिला हे सत्य, परंतु समाजाचं शिक्षण देणारे हे मंडळी आज डोळ्यासमोर आहे. आता ते म्हणतील कुठं तुला कोणत्या वर्गात शिकवलं, तुम्ही शाळेत शिकले ना? अहो यांनी समाजात शिकवलं असं बसवलं त्यावेळेस दोन हजार सहा शहाण्णवला सर, शहाण्णव सत्त्याण्णव पासून शिकवलं. हे आमचे गुरुजी कोण? जनार्दनजी नागपुरे गुरुजी, त्यांनी शिकवलं. आणि शिक्षण बाबासाहेबांचं मंत्र त्यांनी सिद्ध करून दाखवलं की पुस्तकी ज्ञान नाही, समाजाचं शिक्षण. त्यांनी त्या मंत्राचं सिद्ध करून आणि मग संघटन सांगितलं. काय करता जी संघटन, तर म्हणजे संघटनाचा फायदा आहे, साधन आहे तो. बाबासाहेबांना समजलं, आम्हाला संघटन नाही तो समजलं, समजलं होतं फक्त ते नागपुरे सर, केवट सर, नाणे सर यांना.
यांनी खेड्यापाड्यात लोकांना, मी म्हणून काही अर्थ नाही येत, हे लोकांना जागवणार. तेव्हा आमच्यासारख्या मातीला आकार नाही, आज चणे फुटल्यासारखे अख्ख्या महाराष्ट्रात बोलतो बंधूंनो, मी महाराष्ट्र पिंजरून काढलात मी. भारत आयोगाचे अध्यक्ष बाळकृष्ण रेणके सोबत, आणि म्हणून त्यांनी शिकवलं या समाजाला. आणि म्हणून काय मुद्दा धरला त्यांनी, आता ऐका, हा इतिहास घडवायचा आहे म्हणून या समितीने हातात मुद्दा धरला तो असा, आरक्षणाचा मुद्दा धरून मग टोपलीभर सोना कामाचं नाही तर वालभर सत्ता कामाची. केवढं होय अण्णा, म्हणजे आपला हक्क आपल्याला पाहिजेच. आम्ही पंच्याहत्तर वर्ष या समाजाने चूक केली, पण आम्ही आता त्याचं बदला घेणार, स्वस्थ बसणार नाही. मला तर वाटतं नागपुरे साहेबांनी कूलरमध्ये बसून झोप घ्यायला पाहिजे. खरंच सांगतो मी, रिअली सगळं काही असतंय पण तरी ते स्वस्त नाही. मनोजजी केवण, भोयरजी केंद्र प्रमुख आहे, झोप नाही, मांढरे पूर्ण टीम आहे, मकरे सर आहेत, पूर्ण टीम मात्र अजूनही नाही. त्याच्यात गेडा मॅडम पण आहेत, मी बघितलं ना, त्यांचे वडील वगैरे साहित्य समजा लोक. यांनी काय केलं सगळ्यांनी, दूध पचारे सरांनी वगैरे नाही, आरक्षणाचा मुद्दा धरून संवाद करून महासभेला केलं सुरुवात, या जीर जीर होजी केलं सुरुवात, या जीर जीर होजी. आणि म्हणून यांनी त्या मोबाईलवर लावलं. म्हणलं हे कायचे लावतेत बापा, लोकांना आरक्षण नाही म्हणते, आरक्षण आरक्षण आरक्षण. संवाद सुरू केला यांनी फोनवर. म्हणलं फोनवर कधी बोलता येते का आमचा, कारण आम्ही फोन नव्हतो वापरला. तिथून सुरुवात केलं बघा याने काय काय एक एक थेंबा थेंबाने माणसं जोडवलं आणि सुरुवात केली की नाही, मोठी सभा भंडाऱ्याला केली होती आपल्या सार्वजनिक वाचनालयामध्ये. समध्या लोकांना बोलावलं यांनी, म्हणलं चांगला पोटभर खावायला भेटेल तिथं जिलेबी वगैरे असंच वाटत होतं. पण यांनी जे ज्ञानाचं जिलेबी बुंदी समज दिलं भाऊ, म्हणजे आम्हाला जे जे गरज आहे आमच्या समाजाला येण्यासाठी तेवढा खजिना यांनी बाहेर दिलं की त्यांनी पोट भरला. हो खरंच साहेब, एवढं जेवण वाढलं यांनी, हे यांनी इतकं ज्ञानाचा भांडार त्या ठिकाणी सोडला. तेव्हापासून आमचे डोळे उघडले. आणि म्हणून यांनी काय केलं एका धीवर समाज धीवर समाज विकास तिने गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. आणि म्हणून याने ढिवर विकास समितीने गावागावात म्हणलो पहिले एकलव्य सेना होती, आता हे कोणती तर आपल्या या समाजाचा उद्धार करणे आहे. ज्या समाजात जन्माला आलो त्यांचं म्हणून त्यांनी एकलव्याचे ते तर आहे आपलं काम करते, पण आपण समाजासाठी काम केलं आणि म्हणून गावागावात हे घेतली मशाल आणि यांनी आपलं सुरू केलं. आणि काय केलं त्याने, हातात हात धरून समाज संघटना करून, अहो हातात हात धरून समाज संघटना करून हक्काची लढाई केली सुरुवात, अहो हक्काची लढाई केली सुरुवात, गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. एवढं करता करता काय केलं यांनी, आता पाऊल टाकलं पुढं. अहो मुंबई दिल्ली गाठली हो आणि हालचाल करण्यात झाली हो. आणि मग थांबलंच नाही तर आपल्या भंडाऱ्यापासून मुंबई दिल्ली गाठली हो, हालचाल करण्यात झाली हो, अंमलबजावणी लागली हो कार्याला, अंमलबजावणी लागली हो कार्याला, गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. आणि याच्या आज या मुंबई दिल्लीला गाठून माहित आहे आयोगाची सुद्धा सटारले आणि आज प्रत्यक्ष बार्टीने त्याची हालचाल करणं बी सुरू केली. खरं की खोटं भाऊ सांगा, अरे खरं की खोटं? हे मुंबई दिल्लीला गाठला, यांनी केलं सुरुवात, बार्टीला सुद्धा केला आणि सुरुवात झाली, गावागावाचा सर्वे सुद्धा करण्याला सुरुवात झाली. हे खरं आहे. आणि म्हणून त्यांचं हे करण्यात, आणि म्हणून आता आपल्याला काय करायचं, हाच धागा हो पुढे नेऊ, सहकार्याने लढा देऊ. मग आता झोपायचं का? झोपायचं ना, करू द्या ना यायले, झोपायचं का नाही ना? हा ठीक आहे. अहो हाच लढा हो पुढे नेऊ, सहकार्याने लढा देऊ, अहो जय भीमचा नारा देऊ चला, अहो जय भीमचा नारा देऊ चला, गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. आणि म्हणून आपल्याला तर पुढे काय, उठ तरुण जागा हो. आताच म्हणलं आमच्या भाऊना, आता तरुण माणसं वास्तविक पाहता इथं यायला पाहिजे. उठ तरुण जागा हो, आरक्षणाचा धागा हो. मी पण तरुण आहे, मी सांगतो I am a boy. सध्या अठरावा वर्ष लागल्या माझं, मी पण तयारीत आहो. मी खरंच सांगतो, पंचावन्न वर्षाचा आहे पण त्यांना पिकअप सन्ना आवरेज आहे माझा. कारण हा आमचा आहे अखिल ढिवर समाज समितीचा आवरेज आहे भाऊ. गाडी का धावल का तेवढा आवाज आवरेज आमचा आहे ना, त्यांना पिकअप सन्ना आवरेज आहे. आणि म्हणून उठ तरुण जागा हो, आरक्षणाचा धागा हो, समाजात इतिहास घडवू नवा, अव समाजात इतिहास घडवू नवा. गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. अव शाहीर कार्तिकचं कवन लोक जागृत करून, शाहीर कार्तिकचं कवन लोक जागृत करून, आणि समाजाला जागृत करण्यात चला, अव समाजाला जागृत करण्यात चला. गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. ढिवर समाज विकास समितीने, ढिवर समाज विकास समितीने, गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल, गावागावात जागवली मशाल. उठ तरुण जागा हो, आरक्षणाचा धागा हो. धन्यवाद आयोजकांनी संधी दिल्याबद्दल.
धन्यवाद सर, खूपच छान. आपल्या या पोवाड्यातून समाज बांधवांना आपला एक खूप मोठा संदेश दिला, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. यानंतर आजच्या या सभेला उपस्थित असलेले आपले युवा कार्यकर्ते तोसीफ शेंडे हे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.